गाईस, तर मी आलोय मोशीमध्ये आणि तुम्ही बघू शकता अख्खं पुण्यामध्ये जे वेस्टेज मटेरियल असतं, हां, कचरा, ज्याला आपण कचरा म्हणतो, ओला कचरा आणि सुका कचरा, तर सगळं हे पाठीमागं बघताय तुम्ही, जे उंच पहाडीसारखं जे उंच टेकड्या दिसतात ना, हे काय नाही, टेकड्या काहीच नाही आहे, फक्त कचरा आहे बरं का. तर याच्यापासून एनर्जी बनते, म्हणजे लाईट बनते. ओके, तर तुम्ही पाहू शकता पाठीमागं ही कंपनी आहे गोडाऊन चौकामध्ये. एवढा मोठा म्हणजे कचऱ्याचा ढीग आहे ना, भरपूर अख्ख्या पुण्यामधून मोशीला येतं सगळं. तर मोशीमध्ये हा प्लांट आहे, बघू शकता गाड्या पाठीमागणे येत आहेत, सगळ्या कचऱ्याच्या गाड्या, आणि वजन करून येतात बरं का. वजन करण्यासाठी का वजन काटा पण आहे तिकडं. आणि पूर्ण देशामधून, संपूर्ण देशामधून हा प्लांट पाहण्यासाठी येतात. बराच मोठा प्लांट आहे. ओके, तर बघू शकता. आणखीन बराच मोठा आहे भाग. तर अशा प्रकारे पुण्यामध्ये मोशी येथे गोडाऊन चौक म्हणतो ना, तर गोडाऊन चौकमध्ये हा प्लांट आहे. भरपूर प्रमाणात पडलेला आहे कचराच कचरा आहे, त्याच्यापासून एनर्जी बनते. आणि हे बघा, काय म्हणता तुम्ही याला, चिमणी. ओके, तर आणि जो हा प्लांट आहे ना, याच्या पाठीमागं पण भरपूर प्रमाणात पडलेला कचरा. आणि तिकडं बघा काय, तिकडं म्हणजे जास्ती कावळी आहे, म्हणजे किंवा घार अशा प्रकारचे पक्षी जास्त प्रमाणात तिकडं आहेत. कारण की तिकडं म्हणजे जे वेस्टेज असेल, म्हणजे की चिकन चिकन वेस्टेज, म्हणजे खाण्याचं जे काही आहे ते वेस्टेज असेल असा अंदाज माझा आहे. कारण की त्या साईडला बरेच चिमण्या, पक्षी जे काही आहे, कावळे वगैरे सगळे त्या साईडला दिसते. आणि या साईडला फक्त कपडे, प्लास्टिक वगैरे बरेच आहे. आणि हे सगळं सांभाळण्यासाठी एक सिक्युरिटी गार्ड पण ठेवले कचरा सांभाळण्यासाठी. बघू शकता तुम्ही, इथं वरती छोटंसं दिसते. ओके गाईज, तर अशा प्रकारे ही कंपनी आहे आणि भरपूर प्लास्टिक वगैरे आहे इकडं. आणि बघूया पुढं काय इकडं, कारण की गाडी असं वळून येते.
हे बघा, पूर्ण प्लॅस्टिक आहे, पूर्ण वेस्टेज आहे. तर याच्यापासून एनर्जी बनवते, लाईट बनते. ओके, तर प्लांट चालू आहे सध्या. आता साफसफाई पण चालू आहे, त्याच्यामुळं मी आतमध्ये गेलो नाही. आणि काहीतरी पास वगैरे काढून सगळं व्यवस्थित बघू शकता तुम्ही येऊन परमिशन घेऊन. तर विद्यार्थी बरेच प्रमाणात येतात इथं. Okay guys, bye.